आणि कुस्ती लागते सिकंदर शेख आणि रवी यादव. अहो नुसतं खानापुरात वरडून काय करायचं, आपण महाराष्ट्र वराडतो या. पैलवान कसा असावा, एक आदर्श पैलवान तुमच्या समोर आहे. बघा ना, आपल्या घरात सिकंदर एखादा होतोय का? महाराष्ट्राला गवासणी घालतोय. उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत असे हे कुस्तीचं मैदान आहे. शाबास आहे. खासदार साहेबांच्या शुभ हस्ते कुस्तीला प्रारंभ. काका 5 मिनिटं थांबता येत असेल तर पंचच व्हा, त्यांना माहित आहे ना.
काका पैलवान आहेत ना.
तुफानी कुस्तीला प्रारंभ होतोय. चला चला यात्रा कमिटी सगळे चला. धन्यवादास पात्र आहात तुम्ही मंडळी. लाखो नाही 10 लाखाच्या वरती पैसे कुस्ती मैदानाला खर्च केला.
आता घ्या.
धन्यवादास पात्र असणारी सर्वच कमिटी, या नगरीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व सन्माननीय देणगीदार प्रमुख मंडळी, तुम्हा सर्वांचा मी कुस्ती निवेदक ईश्वरा पाटील, तुमच्या जिल्ह्यातला आहे, फक्त तालुका वेगळा आहे. तुमचा खानापूर आहे, माझा वाळवा आहे. धन्यवाद आहे तुम्हा सर्वांचा आभार. शेवटची कुस्ती आणि कुस्ती लागते, एक तुफानी कुस्ती आहे.
लय आमनूक झालं.
सिकंदर शेख आणि रवी यादव. रामवीर पैलवान आखाडा हरियाणामध्ये आहे. मी वर्षाला 17 दिवस उत्तर भारतात जातो, 8 दिवसानं मी जाणार आहे. वारणेचं मैदान, वारणा कुस्ती कमिटीचा व्हाईस चेअरमन आहे मी. आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान वारणेचं 1.25 कोटीचं बजेट असतं. उत्तर भारतात जातो मी, हरियाणाला आखाडा याचा पाहिलेला आहे. दिल्ली, पंजाब, हरियाणा, चंदीगड, वाघा बॉर्डर सगळं बघितलेलं आहे. उत्तर भारतीय पैलवानाचा बराच इतिहास पाठ केलेला आहे. आता मात्र सगळे बाजूला या, सगळे बाजूला या. पंच फक्त एक राहतील. आणि हा, शाबास. आता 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 हो, टाळ्या वाजवा, मला ओरडू नका, मी खरं सांगतो. हा शाबास. आता मात्र कुस्ती बघा. तोंड बंद ठेवून डोळं उघडं ठेवा, निवेदकाकडे कान लावा. झाले भाऊ, होतील भाऊ, पण सिकंदर शेख सारखं नाही. बघा आता कुस्ती बघणाऱ्याच्या शिट्टी मारू नका, शिट्टी मारू नका. फड चार आहे, कुस्तीचा फड आहे, तमाशाचा फड आहे, वारकरी संप्रदायाचा फड आहे, उत्साहाचा फड आहे. सलामीला ताबा घेतलेला. कुस्ती पहा, अतिशय जबरदस्त कुस्ती करण्यावाले सिकंदर शेख एक चाक डाव धरलेला आहे, एक चाक डावाची पकड घेतलेली आहे.
केली, झाली झाली झाली, आता सोडत नाही, झाली झाली, सोडत नाही ते आता, झाली.
तुफानी कुस्ती रवी यादवनं रवी यादववरती ताबा घेतलेला आहे.
काय बी सोडत
मोबाईल मात्र सगळ्यांनीच काढलेला आहे. धन्यवाद, चांगलं काम आहे. पहा कुस्ती, अतिशय चांगली कुस्ती आहे. शाबास आहे. MM Madne, महाराष्ट्राचा एक रामू समाजाचे उपाध्यक्ष, चांगलं काम आहे. धन्यवाद. पहिल्याच मिनिटाला सिकंदर शेखनं ताबा घेतलेला आहे. या डावाचं नाव आहे एक चार डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा हाताला आकडी लावलेली आहे. कुस्ती पहा. अरे बाप रे बाप,
नाही नाही नाही, योग्य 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 निर्णय, योग्य निर्णय.
बच गया. अरे वाह. चलो पहलवान जी, नाम पे कमाओ, धाम पे कमाओ, ये मेला का दंगल है जी. अतिशय सुंदर कुस्ती, एक चाक डावात वाचलेला आहे.
तेच की, किती पण बदलला आणि काय झालं.
कोणा कुस्ती समोरासमोर लागलेल्या आहे. लढतोय कसा बघा सिकंदर शेख. नाकापाशी वळंबा लावला तर पायाच्या नाकापाशी जाईल. कामापुरतं ठेवलंय, बिनकामाचं सगळं काढून टाकलंय. आज महाराष्ट्राला आव्हान करतोय पोरग 4च वर्षामध्ये, आणि पुन्हा एकदा ताबा घेण्याचा प्रयत्न केलेला.
जरा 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 वरडू नका हो, टाळ्या वाजवले तर चालतंय की. दोन्ही पैलवान आपलेच आहे, ते उत्तर भारतात आलाय, दक्षिण भारतात लढायला. दोन्ही बी आपलीच लेकरं आहे. अतिशय चांगलं काम आहे. सीझन आता चालू झालेला आहे. पुन्हा एकदा सिकंदर शेखना शांत राहा, कुस्ती बघा. छातीचा बोजा पाठीव टाकलेला आहे, हाताचा बटना मानत ठेवण्याचा प्रयत्न आहे, डाव प्रतिडाव चालू आहे. बघणाऱ्याच्या नजरा मात्र कुस्तीकडे लागलेल्या आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खानापूरच्या पंचक्रोशीतून आलेले सर्वच कुस्ती शौकीन वस्ताद मंडळी, पैलवान मित्र, या नगरीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व गावकरी बंधू, प्रतिष्ठित देणगीदार, छायाचित्रकार, पत्रकार मित्र, मी कुस्ती निवेदक ईश्वरा पाटील येलूरकर तुमचं सर्वांचा आभार मानतो.
लांब ठेवू का?
अतिशय चांगलं मैदान या मोहरम यात्रा कमिटीनं केलेलं आहे तुमच्या सहकार्यातून. पुन्हा एकदा हाताच्या घुटण्यातना बचण्याचा प्रयत्न आहे. रवी सुद्धा भलतन ताकदीचा आहे, 6 फूट उंचीचा आहे, वजन 117 किलो आहे. अरे बाप रे बाप, सुंदर झुळी डावाची पकड घेतलेली आहे. मागणं झुळी बांधण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती मात्र बघण्यासारखी आहे. खासदार साहेब मन लावून कुस्ती बघायला लागलेले आहे. डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील आखाड्यावरती आहे. एक आदर्श महाराष्ट्राचा वस्ताद म्हणून, पंच म्हणून ज्याची ख्याती महाराष्ट्रभर आहे, असे राजेंद्र शिंदे तात्या हेही आखाड्यावरती आहे. 3 फोटोग्राफर आहे, त्यांचंही एक कौतुक आहे. अतिशय चांगली कुस्ती आहे. रामभाऊ देसाई 15 दिवसापूर्वी मला फोन करून म्हणले, पाटील सर मैदान घ्यायचं आहे. मी म्हणलं खरं घ्यायचं आहे? हो म्हणलं खरंच घ्यायचं आहे. जवळपासची मैदान माझ्या जवळची झाली नाही. म्हणलं अशा पद्धतीच्या कुस्त्या मी घेणार आहे. आणि खरंच सांगतो, कमिटीचं मी कौतुक करतो. अतिशय चांगलं मैदान घेतलं, शिस्तबद्ध कुस्ती मैदान झालं, बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं भेटलं आणि ज्या देणगीदाराने देणगी दिलेली आहे त्याचं मात्र मन मंत्रमुग्ध झालं. अतिशय चांगलं मैदान, देखणं मैदान. माती शांत राहा, तुम्ही काही बोलू नका. घुटना पाय पाय धरलेला आहे, पण रस्ता आहे तो पाय काढण्याचा प्रयत्न आहे. सांगा तात्या त्याला, आडवा तिडवा केलेला नाही, 90 अंशाच्या वरती नाही, एकिरवा रेवा. आणि या डावाचं नाव आहे स्वारी. आता तुम्हा आम्हाला स्वारी सोसायची नाही, पैलवान आहे स्वारी, पैलवानला सोसते. याची नोंद असू द्या. डावात डाव करण्याचं चॅनल म्हणायचं. टीव्हीतल्या चॅनल सारखा खटका मारला की चित्र बाहेर पडतं, त्याला टीव्हीचं चॅनल म्हणतात. याला हे टीव्हीचं चॅनलच म्हणावं लागेल. सलामीला एकेरी पट घेतला, ताबा घेतला, त्यातनं रवी यादव निघून गेला. पुन्हा सिकंदर शेखने एकेरी पट काढला, आता जोडीदारावरती ताबा घेतला, सॉरी डावाची पकड घातलेली आहे आणि कुस्ती चितपट करण्याचा प्रयत्न आहे.
खडूची गाडी निघालेली आहे. पैलवान मित्र आपल्या गाडीकडे जावा. सुंदर स्वारीतनं बचण्याचा रवी यादवचा प्रयत्न आहे. रवी दिसायला जरी असा दिसत असेल पण लय चांगला आहे. 6 फूट उंचीचा आहे, 117 किलो वजनाचा आहे, कोरा गोमटा देखना आहे. सिकंदर शेख त्या मानानं जरी कमी असला तर महाराष्ट्राची कुस्ती क्षेत्रातली एक आग आहे. जादूगार म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. महाराष्ट्राच्या रती महारथीला गेल्या सीझन मध्ये चार मुंड्या चेत मारला. चालूचा सीझन बारामतीपासून चालू झालेला आहे. तुफानी कुस्ती आहे, सांगून माती टाका. हा चलो पहलवान जी, नाम भी कमाओ धाम भी कमाओ, ये मेला का दंगल है जी. उत्तर भारतात आलेला पैलवान आहे, अतिशय चांगली कुस्ती आहे. पुन्हा सिकंदर शेखना छातीचा बोजा पाठीव टाकलेला आहे. खालून किल्ली तोडून निघण्याचा रवी यादवचा प्रयत्न आहे.
हो, चांगलं जायचं ते.
पुन्हा एकदा हाताचा गोठा मानव ठेवण्याचा प्रयत्न आहे. मानाचा खस कमी करण्याचा प्रयत्न म्हणजे मानावरती हाताचा घुटना ठेवणं, पायाचा घुटना ठेवणं, समोरच्याच्या मानातला जीव कमी करणं, त्याला शाबास.
मान दाबतोय ना म्हणून टेकान दिले.
पुन्हा एकदा खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे.
एवढ्या प्रेशरनं उठायचं काय?
कुस्ती बघा, सुंदर अशी कुस्ती आहे. अरे वा,
2 मिनिटात तुला वाटलं की नाही, लय लेट लागला.
रवीवरती पुन्हा ताबा सिकंदरचा आहे. छातीचा बोजा पाठीवर टाकलेला आहे.
ते म्हणून टिकलाय ते.
डाव प्रतिडाव चालू आहे. हाताचा घुटना मानव ठेवलेला आहे. मानाचा खस काढण्याचं काम चालू आहे. सुंदर अशी कुस्ती तुमच्या समोर आहे. 7 तास मैदान चाललेलं आहे. 4 5 9 2 7, जवळजवळ 7 तास होत आला.
घालून मीठ घालून नाहीतर काय.
2019चं मोहरम यात्रा खानापूरचं मैदान. आणि पुन्हा एकदा खालून निघण्याचा आटोकाट प्रयत्न. जबरदस्त मगरमिट्टी घातलेली आहे. आणि पुन्हा सिकंदरना आणि एकेरी पट्टाची पकड घेण्याचा प्रयत्न. पैलवानजी सुंदर एकेरी पट्टा लागलेला होता. 90 अंशाच्या वरती पाय घ्यायचा नाही.
ज्या माहिती पहिलवान बरं का रवी यादव.
हो, रवी जोरात आहे.
ते त्याला दमून दमून पाडल एक वेळ आहे का ना?
होय होय, स्थिती काय पण होऊ शकतात या पोझिशन कुस्ती.
ते आहे म्हटलं का पाय काय?
अरे वा, बच गया. पुन्हा कुस्ती पहा, मच्छी गोता म्हणतात त्या डावाचं नाव आहे. पत्रकार मित्र आपल्या लेखण्यात तयार ठेवा, पण नुसतं करा. अंदर आइए पैलवानजी. शाबास. सुंदर एकेरी पटायला लागला, तिथंच मच्छी गोता टाकण्याचा प्रयत्न केलेला होता, पण रवी लई शाणा आहे, चांगला लढवाय पैलवान आहे, नाव असणारा पैलवान आहे, सुंदर कुस्ती आहे. चलो, पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
नाही नाही, चांगलाच आहे. कुस्तीच लावली ती.
खालून निघण्याचा तो खास प्रयत्न करतोय तो रवी यादव. उत्तर भारतातून दक्षिण भारतात आलेला आहे. सिकंदर शेख सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळचा पैलवान आहे. 3च वर्षामध्ये गंगावेशमध्ये लांग लांगोट्याची माहिती घेतली, महाराष्ट्राला आव्हान केलं, महाराष्ट्राच्या रती महारथीला चारी मुंड्या चेत मारला. आज मोहरम निमित्त खानापूरच्या मैदानात रवी यादववर लढतोय. पुन्हा एक चाक डावाची पक्कड आहे. डाव बघा, अरे बाप रे बाप, बच गया लेकिन पकडा गया. पुन्हा एकदा एक चाक डावात बचण्याचा प्रयत्न रवी यादवनं केलेला आहे. पलदन ताकद आहे, 6 फूट उंचीचा आहे, 117 किलो वजनाचा आहे, गोरा गोमटा देखना आहे. अशी ही कुस्ती मोहरम यात्रा खानापूर. पुन्हा एकदा उपस्थित तुम्हा सर्वांचं मी कुस्ती निवेदक या नात्यानं आभार मानतो. ही कुस्ती संपल्यानंतर मैदान संपणार आहे. पुन्हा हाताचा गुट्टा मानव ठेवला, छातीचा बोजा पाठीव टाकला. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे, बघणाऱ्याने जागा सोडली नाही. दुपारी मैदान खचाखच भरलेला आहे. ज्याला जागा मिळेल त्याला जागा मिळाली, ज्याला मिळाली नाही त्याने झाडाचा आधार घेतला, पण कुस्तीचा आनंद मात्र सोडला नाही. धन्यवाद पात्र असणारी मंडळी. पुन्हा एकदा हाताचा गुट्टा मानव ठेवलेला आहे. कुस्ती पहा. अरे वा, पुन्हा एकदा एक डावात वाचलेला आहे. एक लंगी भरण्याचा प्रयत्न होता, तोही धुडकावून रवींना लावलेला आहे.
चालली तर डबलच व्हायची.
अतिशय चांगली कुस्ती आहे, दोघांची वावा आहे, पण सलामीनं सिकंदर शेखनं ताबा घेतलेला आहे. जोडीदारावरती ताबा सुरुवातीपासून आहे. डाव केला, परती डाव केला, पण तोही तोड करतोय. येड्या गबाळ्याचे काम नव्हे, तेथे जातीचे मडके हवे, डोक्यात ते पाहिजे. कोणत्या वेळी कोणतं काय करावं लागतंय. अतिशय चांगलं महाराष्ट्रामध्ये कुस्तीला दिवस आलेले आहे.
अवघडला बसून.
शाबास. पुन्हा एकदा 7 मिनिटं झाली कुस्तीला. 7 मिनिटामध्ये सगळा ताबा सिकंदर शेखचा. पुन्हा एक चेकडावाची पकड घेण्याचा जबरदस्त प्रयत्न. कुस्ती पहा, बच गया. टाळी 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 टाळी. बच गया लेकिन पकडा गया.
पुढं बस, पुढं बस.
अरे वा, सिकंदर शेख विजयी. पत्रकार नेते विजय पाटील सावंत मैदान संपलेला. मैदान संपलेला. धन्यवाद सर्वांचा आभार. देसाई पोचले. माईकमध्ये माईक टाकायचा. अतिशय चांगलं काम.